चांगल्या प्रकारची ज्वारी आवक कमी झालेली आहे आणि 1000 पोत्यात 10 पोतीसुद्धा, 50 पोतीसुद्धा आवक होत नाही. पहिले 1000 पोती व्हायची, ज्याला 100 पोत होत होते त्याला 5 पोत्यावर आवक झालेली आहे. चांगल्या प्रमाणे ज्वारी यायचं कमी झालेलं आहे, प्रमाण यावर्षी खूपच कमी आहे पावसामुळे. आणि जी ज्वारी आली ती काहीच नाही ना, साधे साधे क्वालिटी म्हणजे कडक चपाती होते, एवढे बारीक बारीक ज्वारी आलेली आहे. हे Solapur जिल्ह्यात प्रसिद्ध ज्वारी मंगळवेढा, बार्शी, करमाळा इथून आमची ज्वारी येत असते. पण या भागात भरपूर पाऊस झाल्यामुळे यावर्षी दुष्काळ झाल्यासारखं आहे, त्यामुळे ज्वारी आवक लई कमी आहे. दर पहिला 35, 40, 45 होता, आज 55, 60, 70 पर्यंत ज्वारी गेलेली आहे. त्यामुळं ग्राहक आता गावाकडे वळला आहे, ज्वारी खूपच मागणी कमी व्हायला लागली आहे.
आम्ही आरोग्यासाठी ज्वारीच खातोय, पण यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त झालं आहे आणि ज्वारीचं प्रमाण कमी झालं आहे. आणि ज्वारीचे रेट जे आहे आधी 30-35 रुपयापर्यंत, 40 रुपयापर्यंत होते आणि आज जर ज्वारीचे रेट बघायला गेलो आपण तर 50, 60, 70, 80 पर्यंत ज्वारीचे रेट गेलेले आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला आता ज्वारी खाणे मुश्किल झालेले आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.